तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सचिन बापू देशमुख पुन्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष कौतुक, जनतेकडून वडिलांच्या कार्यशैलीची अपेक्षा. जळगाव जामोद, जि. बुलढाणा. स्वर्गीय नाना पंजाबराव देशमुख यांचे चिरंजीव सचिन बापू देशमुख यांची भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी पुन्हा एकदा निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीचे मुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी विशेष कौतुक करत, देशमुख यांचे नेतृत्व पक्षाला ग्रामीण पातळीवर अधिक बळकट करेल, असा विश्वास व्यक्त केला आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटले की, सचिन देशमुख हे कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय असून त्यांनी भाजपाच्या संघटनेत दमदार कामगिरी बजावली आहे. त्यांच्यात नेतृत्वगुण आहेत आणि ते पक्षासाठी एक विश्वासार्ह चेहरा ठरले आहे. स्व. पंजाबराव देशमुख हे आपल्या कार्यकाळात सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन चालणारे अत्यंत लोकप्रिय व सेवाभावी नेते म्हणून ओळखले जात होते. ते भाजपाचे जिल्हाध्यक्ष असताना विविध सामाजिक, शैक्षणिक व विकासकामे त्यांनी हिरिरीने राबवली होती. त्यांच्या कार्याचा ठसा आजही जनतेच्या मनात कोरलेला आहे. सचिन बापू देशमुख यांची ही पुनर्नियुक्ती केवळ पक्षासाठीच नव्हे, तर जिल्ह्यातील जनतेसाठीही महत्त्वपूर्ण ठरणार आहे, अशी आशा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. अनेकांनी अपेक्षा व्यक्त केली की ते आपल्या वडिलांच्या पदचिन्हांवर चालत समाजसेवेचा व विकासाचा वारसा पुढे नेतील.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.